मित्रांनो नमस्कार. आपण रात्रीची वेळ आहे आणि रात्रीच्या वेळी ड्रायव्हिंग करत करत हरिहरेश्वरला गेलो आणि हे वेडेवाकडे वळणं घेऊन आपण हरिहरेश्वरला पोहोचल्यानंतर सकाळची वेळ होते. सकाळी सकाळी थोडंसं पहाटे पोहोचलो, 6:30च्या आसपास, 6च्या आसपासच पोहोचलो आणि सकाळी असं प्रकारचं वातावरण होतं तिथलं, अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या प्रकारे निसर्ग सजलेला दिसत होता. जसं कोकणातील. हे पहा, आता सकाळ झाली आहे. थोडंसं 1-1.5 तास झोपलो मी. झोप झाल्यानंतर मी उठलो. उठल्याच्या नंतर समुद्राच्या कडेलाच हरिहरेश्वराचं मंदिर आहे आणि हरिहरेश्वराचं दर्शन घेण्या अगोदर थोडासा व्हिडिओ काढला आणि हरिहरेश्वराच्या दर्शनासाठी गेलो. बाहेरून अशा प्रकारे मंदिर आहे. आत गेलो, आत जाऊन हरिहरेश्वराचं दर्शन घेतलं आणि नंतर निघालो आपण समुद्राच्या दर्शनासाठी. समुद्राकडे जात असताना हे पहा, अशा प्रकारच्या पायऱ्या आहेत आणि ह्या पायऱ्या पाहिल्यानंतर पुढं गेलो. पुढं गेल्याच नंतर ही खिंड आहे. खिंडीच्या तिथून समुद्र अशा प्रकारे. आणि हे बोर्ड बोलतात मित्रांनो, तर यांचा आवाज ऐकायचा असतो आपण. हे यांचा आवाज नाही ऐकला तर आपण अडचणीत जाऊ शकतो, अडचणीत सापडू शकतो. तर गेलो आपण समुद्राच्या कडेला आणि समुद्र हा बीच मात्र वेगळा आहे थोडासा. या बीचवर वाळू नाही आहे, तर हा खडकाचा ब्रिज आहे आणि अतिशय उत्कृष्ट दिसतो. तो पाहिल्यानंतर आपण पुढे जाणार होतो. तर इथलं थोडंसं अजून वेगळे पण पाहूयात. छान, अतिशय उत्कृष्ट प्रकारचा हा बीच आहे आणि ह्या बीचच्या हे बघा कशा प्रकारे डोंगर कोरले गेले आहेत आणि हे कशामुळे कोरले गेले असतील, तर हे खारं पाणी असल्यामुळं पण कोरले गेले असतील, पण ते एकदम वेगळे दिसतात. तर हा तिथला वेगळेपण आहे या बीचचं. तर हा बीच आहे आणि वेगळेपण, खरंच वेगळेपण आहे. तर इथं आता हा झाला वरचा खडक, पण खालच्या खडकाला देखील जे नाही का आपण जिथं फ्लॅट झालेला जो खडक आहे, एकदम सपाट झालेला आहे, तर त्या ठिकाणी देखील थोडंसं वेगळेपण आहे आणि ते देखील पाहूयात. हे पहा, हे अशा प्रकारच्या आकृत्या तयार झाल्या आणि ह्या कशामुळे झाल्या असतील, जर कोणाला माहिती असेल तर सांगू शकता तुम्ही. तर या अशा प्रकारच्या आहेत आकृत्या, फार वेगळेपण आहे. तर आपण बघू, हे देखील वेगळेपणाचं आहे. आपण समुद्राचा कडेला गेलो, समुद्राच्या बीचवर गेलो की आपण एक समजतो की फक्त आणि फक्त वाळूचे बीच असतात, पण वाळूचा नाही आहे, तर हा पूर्ण खडकाळ ब्रिज आहे, ब्रिजच येतो, सॉरी, बीच आहे. आणि ह्या बीचवर आल्याच्या नंतर अतिशय छान वाटलं की आपण थोडंसं वेगळेपण पण पाहण्यात भेटलं, वेगळेपण पण पाहायला आपण. काय काय तुझं असं म्हणणं काय सांग, काय असं कशामुळे तसं झालं?
असं.
हां.
हे पायाचे आहेत.
कोणाचे पाय?
काय माहिती.
अरे पायाचे नाही दादा, समुद्राचं पाणी आहे, खारं असतं त्याच्यामुळं. सकाळचा सूर्य बघा कसा आपण सूर्योदय पाहतोय, एकदम छान. आणि राहवलं नाही, थोडंसं फोटो काढावे म्हटलं, पण तिथे एक जणांना सांगितलं, त्यांनी व्हिडिओ काढले. ठीक आहे. तर सकाळचा सूर्योदय बघा कसा दिसतोय आणि लाटा देखील आपल्याला पाहायला भेटतील. आणि आपण जेव्हा पण समुद्रात जातो किंवा अशा ठिकाणी जातो ना, तर मित्रांनो थोडीशी एन्जॉय करण्याच्या नादामध्ये आपण थोड्याशा चुका करतो छोट्या छोट्या. तर या बोटीमध्ये कॅपॅसिटीपेक्षा जास्त लोक बसलेले दिसत आहेत बघा आपल्याला. तर अशा प्रकारचे लोक बसलेले शक्यतो असं कधी करू नका, एन्जॉय करा एन्जॉयच्या ठिकाणी. आणि हे बघा तिथल्या खडकाचं पूर्ण आणि पूर्ण वेगळेपण आहे, ते पाहण्यासाठी भेटतं आपल्याला तिथं. हे बघा कोरले गेलेले आहेत खडक आणि हे पाण्यामुळेच झालं असेल एखाद्या वेळेस नाही का, खारं पाणी असल्यामुळं तिथं. आणि परत समुद्राच्या लाटा देखील येतात, त्याच्यामुळं देखील झालं असेल तसं. तर आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, इथं खाली हे जे शंख आपण म्हणतो ना, शंख असतात तसे, पण वाळूतील शंख हे दगडातील आहेत आणि ते परमनंटली तिथं चिटकलेले आहेत नाही का, ते निघत नाही आहेत. मी बघितलं पायानं की आपल्याला एखादा शंख निघाल का म्हणून, पण नाही आहे, ते खडकामध्ये अडकले गेलेले होते. तर ही निसर्गाची किमया आहे मित्रांनो, थोडेसे वेगळेपण पण आहे. अतिशय उत्कृष्ट असा हा बीच आहे, दगडाचा बीच आहे पूर्ण आणि फार छान वाटलं मला पाहण्यासाठी, म्हणून म्हटलं की चला आपल्यापर्यंत पोहोचवू. इथं हे असंच बघा, इथं कशा प्रकारे लाटा येऊन धडकतात आणि त्याच्यामुळे ते डोंगर कोरले गेलेले आहेत थोडे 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 करून, आणि अशा प्रकारचा बीच तयार झालेला आहे पूर्ण आणि पूर्ण दगडांचा. तर अतिशय छान वाटलं मित्रांनो इथला बीच पाहताना. आणि जीवन जगत असताना बघा आपल्याला फक्त, आणि आपण म्हणतो की आपल्याला स्ट्रगल करायला लागतं, आपणासच फक्त स्ट्रगल करायचं आहे, तर असं काही नाही आहे. आता हे पक्षी देखील बघा सकाळी सकाळी तिथं चालू आहे त्यांचं दिनचर्या, त्यांना खाद्य शोधायचं असेल तर कशा प्रकारे ते खाद्य शोधतायत पूर्ण आणि पूर्ण. आता ते पाण्यामध्ये डुबकी पण मारतात, डुबकी मारून नंतर त्यांचं काय खाद्य असेल, मासा असेल किंवा काही, तर ते देखील शोधतात. तर त्याच्यामुळे स्ट्रगल हे सर्वांनाच आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तेच दाखवायचं आहे की स्ट्रगल कोणालाही चुकलेलं नाही आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. फार मेहनत घेऊन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, म्हणावं तेवढं व्ह्यूज येत नाही आहेत, ठीक आहे, नसतील आवडत कोणाला, तर अजून चांगल्या प्रकारे काम करण्याचा मी प्रयत्न करेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. तर ह्या हरिहरेश्वरापासून आपण आज ब्लॉग बनवायला सुरुवात केली. तर बघूया, अजून 2-3 बीच आहेत, त्यांचा देखील ब्लॉग बनवेल. तर प्लीज सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टशिवाय हे असे व्हिडिओ बनवणं मला पण शक्य होणार नाही आहे. तर चला, सर्वांचा निरोप घेतो आणि लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.